यासाठी आयुर्वेदामध्ये हाडांची झीज होऊ नये असं वाटत असेल तर गुडूची वनस्पती अतिशय महत्त्वाची बघा. गुडूचीचे चूर्ण घ्या किंवा गुडूचीचं कांड घ्या. हे जर दुधामध्ये साधारण सहा ग्रॅम इतक्या प्रमाणात जर सेवन केलं तर आपल्या हाडांची झीज छान भरून येते. याचं कारण असं की गुडूचीला अमृता म्हटलेलं आहे, म्हणजे कधीही मरत नाही. आणि ही गुडूची अशी आहे, कुठेही लावली तरी झटकन येते आणि त्याच्यामुळे हिला अमृता म्हटलेले, न मरणारी. आणि जी गुडूची आहे ही छोट्या कांडांपासून सुद्धा उगवते, त्याच्यामधले जे पेशी आहे त्याचं विभाजन होत जातं. म्हणूनच जे ब्रह्मांडामध्ये दिसतं, निसर्गामध्ये दिसतं, ते शरीरामध्ये होत असतं. त्याच्यामुळे गुडूची आपल्या शरीरामध्ये सुद्धा हाडांचं पोषण नीट करते, हाडांच्या पेशींना व्यवस्थित पुनरुज्जीवित करते आणि त्याचं पुनरुज्जीवन झाल्यामुळे आपल्या हाडांचं पोषण नीट झाल्यामुळे आपली हाडं तंदुरुस्त होतात. यासाठी जर आपल्याला आपली हाडं चांगली राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला दुधाबरोबर गुडूची घेणं नाही जमलं समजा, तर सरळ भाकरीच्या पिठामध्ये एखादा चमचा गुडूचीच्या चूर्णाचा घाला किंवा गव्हाच्या पिठामध्ये गुडूचीच्या चूर्णाचा एक चमचा घाला, त्याची चपाती करा किंवा भाकरी करा. त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये गुडूची जाईल आणि गुडूचीसारखं रसायन दुसरं नाही. त्याच्यामुळे तुमची हाडं पण मजबूत राहतील. गुडूची झाली, गुडूची बरोबर तुम्ही गोक्षूर नावाचे कंटक मिळतात आयुर्वेदाच्या दुकानामध्ये, ते पण वापरू शकता. त्या गोक्षुराच्या कंटकाचं चूर्ण गव्हाबरोबरच, गव्हामध्ये साधारण पाच किलोमध्ये चारशे ते पाचशे ग्रॅम गोक्षुराचे कंटक दळायला द्यायचे. ज्वारीचं पण तसंच, पाच किलो ज्वारीमध्ये साधारण एक तीनशे ते चारशे ग्रॅम जर गोक्षुराचे कंटक दळायला दिले तर ते त्याच्याबरोबरच दळून येतात, त्याला वेगळे चूर्ण घालावं लागत नाही. त्याच्या चपातींमुळे आणि भाकरीमुळे आपल्या शरीरामध्ये हे सगळे धातू, त्यांचं स्वास्थ्य टिकून राहतं आणि आपलं शरीर पण मजबूत राहतं. याबरोबरच आपली जर हाडं टिकवावी असं वाटत असेल तर बाभळीची सालही महत्त्वाची आहे, बाभळीचा डिंक महत्त्वाचा आहे. बाभळीचा डिंक, त्याचे लाडू आपल्या गृहिणी करतच असतात. आपल्या सुगरण महिला ज्या आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या कुटुंबाच्या व्यक्तींचं शरीराचं पोषण कसं व्हावं, त्यांची हाडं कशी मजबूत राहावी, या पुरातन काळापासून विचार करत आलेले आहेत. त्याचा विचार करून ते डिंकाचे लाडू करतात, आळीवीचे लाडू करतात, नंतर मेथ्याचे लाडू करतात. असे लाडूसुद्धा तुमच्या हाडांचं पोषण व्यवस्थित करू शकतात. यासाठी या गोष्टी ज्या आहेत, सुकामेवा आहे, खारीक आहे, बदाम आहे, काजू आहे, अक्रोड आहे, याचे लाडूसुद्धा करू शकता. जर हे लाडू तुम्ही आधीपासूनच घ्यायला लागलात तर म्हातारपणी होणारे आजार हे कुठेतरी थांबतील आणि त्याचा त्रास तुम्हाला भविष्यामध्ये होणार नाहीये. आता काही जण म्हणतात, अहो काहीतरी परवडेल असं सांगा हो, हे आपल्याला आपल्या गरीबाला हे जे सुकामेवा ते कसं परवडेल?
नाही परवडत ना, मग एक गोष्ट सांगतो. दुधाबरोबर बाबळीची आतली साल घ्यायला लागा. बाबळीची साल वरची खरवडायची, आतली साल काढायची, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि एका पातेल्यामध्ये साधारण हातभर बाबळीची साल कट केलेली घ्यायची. त्याच्यामध्ये एक कप दुधाचा घालायचा, त्याच्यामध्ये दोन ते तीन कप पाण्याचे घालायचे, उकळून साधारण दीड ते दोन कप करायचं आणि मिश्रण गाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये जर तुमची ऐपत असेल तर एक गावठी तुपाचा चमचा घाला. याच्यामुळे त्याच्यामध्ये स्निग्धता पडेल आणि हाडामधला वात कमी व्हायला मदत होईल. हे जे सिद्ध दूध आहे ते दररोज सेवन केलं तर बाबळीच्या सालीमध्ये असणारे सगळे पोषक घटक तुमच्या हाडांना मिळतील आणि हाडं मजबूत व्हायला मदत होईल. हे इतके सारे उपयोग आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. आयुर्वेदाच्या सिद्धांतांवर आधारित हे सगळे उपयोग आहेत. मेथ्याचा पण एक मी मागे व्हिडिओ बनवला होता. मेथ्या आपल्या हाडांमध्ये कॅल्शियम जाण्यासाठी किंवा पोषकांश जाण्यासाठी कसा उपयोगी आहे त्याच्याबद्दल मी बोललो होतो. त्या मेथ्याचाही उपयोग करून घ्या, त्या मेथ्याचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मेथ्या पण किती महत्त्वाचा आहे. त्यासाठी मेथ्याचे लाडू पण तुम्ही खाऊ शकता. आणि जेवणामध्ये एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, तिखट, आंबट आणि खारट या चवी, क्षारीय पदार्थ, लोणचं, पापड ह्या गोष्टी कमी करा. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमचं वय वाढवणाऱ्या आहेत. वय वाढवणाऱ्या म्हणजे नुसतं वय नाही वाढवत, शरीराचं वय वाढवतात. शरीराच्या धातूंमध्ये लवकर लवकर कन्व्हर्जन करण्याचं काम, ट्रान्सफॉर्मेशन करण्याचं काम ही लोणची, पापड, क्षारीय पदार्थ, खारे पदार्थ, खार लावलेले पदार्थ, खारले का खारवलेले मिरच्या या सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे करायचं काय आपल्याला, हे सगळं अपथ्य म्हणून धरायचं आणि सोडून द्यायचं. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वार्धक्याचं ट्रान्सफॉर्मेशन होणार नाही, शरीर टिकून राहील. या सगळ्या गोष्टी नक्की करून पहा. आता हिवाळा येतोय, च्यवनप्राश खाऊ शकता. च्यवनप्राश हा सप्तधातू वर्धक सांगितले, अगदी रसापासून शुक्रापर्यंत सगळ्या धातूंना वाढवणारा हा च्यवनप्राश हे अतिशय महत्त्वाचं असं रसायन औषध आयुर्वेदाच्या चरक संहितेमध्ये अतिशय अग्रस्थानी सांगितलेलं आहे बघा. आता हिवाळा येतोय, त्यामुळे च्यवनप्राश खायच्या तयारीत राहा. च्यवनप्राश चालू करायचा. साधारण तीन ते चार महिने हिवाळ्यामध्ये जर च्यवनप्राश चालू ठेवला तर संपूर्ण अख्ख्या वर्षामधल्या आपल्या क्रियाकलापांना, आपल्या शरीराला ऊर्जा द्यायचं काम, ताकद द्यायचं काम हा च्यवनप्राश करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आयुर्वेदामध्ये इतक्या सुंदर सांगितलेल्या आहेत ना, आणि त्या सांगितलेल्या यासाठी की ह्या संपूर्ण ग्राम्य जीवनामध्ये, शहरी जीवनामध्ये जे आपले बांधव राहतात त्यांच्या आरोग्याचं रक्षण व्हावं, त्यांच्या स्वास्थ्याचं रक्षण व्हावं आणि ते आजारी पडू नयेत, आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टी आयुर्वेदामध्ये करायला सांगितलेल्या आहेत, पाळायला सांगितलेल्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर आवडल्यास शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नंतर एक छान व्हिडिओ घेऊन येऊ आपण. आता इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात एक सुंदर विषय घेऊन, चांगला विषय घेऊन, तुमच्यासाठी स्वास्थ्यकर असा विषय घेऊन. धन्यवाद.